12:20 झालेत आणि मोर्चा मुलुंड या ठिकाणी अडवण्यात आला आहे. आता तुम्ही समजू शकता, हे मुलुंडचा म्हाडा एरिया आहे, या ठिकाणी अडवण्यात आला मोर्चा. आता 12:20 वाजताची लाईव्ह लोकेशन आहे.
बांधवांनी सांगितलं की जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आमच्या भागातून जाणारी रेल्वे लाईनची रूल काढू शकतो किंवा आमच्या भागातून जाणारा पाणी तो सुद्धा आम्ही असे येथील भाविकांनी सांगितलं.
सारे adivasi एक, सारे adivasi एक समान. विजय असो, विजय असो. नाही कुणाच्या बापाचं.
ऐका ना, आपण काय करूया, हायवे लागला ना, हायवे लागला ना, तिथे थांबूया. तिथे रोड मोठा आहे, तिथे.
मुलुंड टोल नाक्याच्या पुढे पूर्ण रस्ता अडवण्यात आलेला आहे. जीतेंगे.
माझी सर्व आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की कृपया आपण
तारासिंग तलावाजवळ सर्वांनी मुलुंड पूर्व येथे येणे.
सर्व आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की तारासिंग तलाव मुलुंड पूर्व या ठिकाणी सर्वांनी जमा व्हायचं आहे. सर्वांना विनंती.
आझाद मैदानामध्ये जे पण बांधव गेलेले आहेत त्या सर्वांनी मुलुंड पूर्व तारासिंग तलावाजवळ येणे. सर्वांना लोकेशन पाठवलं जाईल. सर्वांनी आज तारासिंग तलावाजवळच येणे.